आरती संतराया भक्त सावता माळिया, अगाध ज्ञान तुझे मुक्ती लोळते पाया. आरती संतराया. हृदयी साठविला जो का त्रैलोक्यनाथ, मिळविला देव स्वयं ब्रह्मस्वरूपी शांत. आरती संतराया. भक्त सावता माळिया, अगाध ज्ञान तुझे मुक्ती लोळते पाया. आरती संतराया. धावून येत हरी स्वयं कराया काज, वंदोनी दास म्हणे धन्य धन्य महाराज. आरती संतराया भक्त सावता माळिया, अगाध ज्ञान तुझे मुक्ती लोळते पाया. आरती संतराया. भक्त सावता माळिया, अगाध ज्ञान तुझे मुक्ती लोळते पाया. आरती संतराया. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.